अ मंगेश भाऊ.
अरे काय म्हणता बीएम?
अरे चल ना राजा, अरे काय करून आला राजा इथं? मी काय म्हणतो, गोवा जाऊ,
कधी?
फुल एन्जॉय करू.
कधी?
एकवीसले जाऊ फ्लाईट, बावीस तेवीस एन्जॉय, चोवीसले फ्लाईट.
हा. हा. एकवीस म्हणजे हे डिसेंबर?
मग नाही तर का राजा,
अरे एकवीस डिसेंबर आहे शंकरपट आहे ना नांदगाव पेठमध्ये.
महत्वाचा का गोवा महत्वाचं?
अरे काही पण राजे हो. अरे वीस वर्षांतर पहिल्यांदा नांदगाव पेठमध्ये शंकरपट होऊन राहिला. तर गोवा महत्वाचा का शंकरपट महत्वाचा? अरे शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याशी संबंध आहे राजू या शंकरपटाचा.
अच्छा, म्हणजे
हे शंकरपट महत्वाचा नांदगाव पेठवाल्यासाठी. जाऊ ना गोवा नंतर.
म्हणजे हम्म, हम्म, म्हणजे तुम्ही स- ग्रामीण परंपरा जपण्याचा प्रयत्न करून राहिले
काय हो? अरे वा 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 वा. युवा शेतकरी मित्र परिवार, त्यानंतर स्वर्गीय सौ हिराबाई गुल्हाने चॅरिटेबल ट्रस्ट, दोघं मिळून एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम नांदगाव पेठमध्ये होणार, तुम्ही मला तिकडे घेऊन चालता काय?
असं. हा. मग हे का ग्राउंड त्याच होय काय?
हे त्याचंच तर ग्राउंड होय, तेच तर पाहायला आलो मी. काय तयारी चालू आहे तर इथंच धावणार आहे.
आणि हे शंक इथं धावणार आहे काय? अरे देवा देवा देवा.
तुम्ही या ना बा पाहासाठी.
मग एक बैल तुला
हा, आणि एक बैल तुमचा, दोघंही मिळून एक बैलगाडा टाकून देऊ शर्यतीत आणि करू मस्त. होई वर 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 वर.
ए हुर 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 हुर.
अभी मजा आएगा ना भिड़ो.